हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत कुरकुरी भेंडी, म्हणजे भेंडीचे पकोडे म्हणू शकता, कुरकुरी भेंडी म्हणू शकता. तर यासाठी ते स्वच्छ धुवून घेतली आपण, धुवून अशी कपड्याने पुसून मग कट करून घेऊ. ते स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली. त्यासाठी साहित्य: मीठ, लाल मिरची पावडर, हळद, ओवा, बेसन पीठ, हे रवा, धने पावडर, जिरे पावडर. चला आपण सुरुवात करू. आपण ही स्वच्छ पुसून घेऊ अगोदर, एकदम कोरडी करायची, पाणी नाही ठेवायचं त्याला, करून पुसून घेऊन मग कट करू. तर आपण स्वच्छ धुवून पुसून घेतली. तर हे आपल्याला हे देठ काढून टाकायचे आणि भेंडी अशी उभी कट करून घ्यायची. पातळ स्लाइस अशी करून घ्यायची, अशी कट करून घ्यायची सगळी भेंडी. चला आपली भेंडी कट करून झाली. अशी एकदम अशी पातळ करून घ्यायची, म्हणजे काय होतं याने कुरकुरीत छान होती, मसाला सगळीकडे लागतो. आता आपण मसाला मिक्स करून घेऊ. हे रवा रवा 1 चमचा घेतले, बेसन आपण अर्ध घेऊ याच्यातलं, म्हणजे 1 चमचा घेऊ, लागन तसं टाकू. 1 चमचा बेसन, ओवा, धने पावडर, जिरे पावडर, मिरची, मिरची आपल्या आवडीने कितपत तिखट लागते ते. पण आता हे मिक्स करून घेऊ. अगोदर सगळं मिक्स करून घेतले आणि सगळं व्यवस्थित लागत. मीठ टाकलं नाही तर आपण हळद मीठ टाकून घेऊ. मीठ याच्यात याच्यात थोडंच टाकायचं, आपण भेंडीला मीठ लावून घेणार आहे. आता हे आपलं मसाला मिक्स झाला आहे. आता आपण भेंडीला मीठ लावून घेऊ. असं लावून घेतलं की सगळ्या भेंडीला मीठ लागते आणि थोडं पाणी सुटतं ना भेंडीला, ते काय होतं आपण मिक्स केलेले मसाले मस्त लागते त्याला. हे आपण राहिलेले एवढं बेसन त्यात मिक्स करून टाकू.
तर आपण ह्याच्यातला अर्धा मसाला काढून घेऊ. आपल्याला एकदम भेंडी मिक्स करायची नाही, ते काय होतं की मसाला वल्ला होतो, मग कुरकुरीत भेंडी होत नाही. त्याच्याने अर्धा काढून घेतला आहे. तर याच्यात अर्धी भेंडी टाकून घेऊ. दोन करू आपण याच्यात. ही अर्धी ठेवली. आता याला चांगला मसाला लावून घेऊ. सगळीकडे लागला पाहिजे, सगळं एक एक भेंडीला लागला पाहिजे असं. चव छान लागते मग. आपला आता मसाला लावून झालाय. जास्त वेळ ठेवायचं नाही, काय होतं जास्त वेळ ठेवली की मग ते मसाल्याला पाणी ते सुटते, मग कुरकुरीत होत नाही. त्याला आपण आता तेल तापले आपलं, अगोदरच आपण गरम करायला ठेवले. आता आपण टाकू याच्यात. एक एक सुट्ट करून टाकायची अशी. ह्याच्यात चला आपली झाली कुरकुरीत भेंडी तयार व्हायला लागली. गॅस जास्त मोठा नाही करायचा, कमी गॅसवरच करायची आणि छान लागते. मग ज्याला भेंडी आवडत नाही ते देखील खातात अशी भाजीची भेंडी. भेंडीची भाजी बऱ्याच जणाला आवडत नाही, अशी कुरकुरीत केली ना तर खायला अशी अशी पण खायला चांगली लागते, जेवणासोबत पण छान लागते, स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकतात. चला आता आपण ही चांगली आता अर्धी झाली आपली, आता आपण चांगली कुरकुरीत होऊन देऊ. चला आपली झाली आता तळून मस्त कडक कुरकुरीत. आता आपण काढून घेऊ. आता ही आपली अशी कुरकुरीत झाली तळून. आपण दुसरे टाकल्या वेळेस आता आता ही राहिलेली भेंडी आपण आता याला मसाला लावून घेऊ. ते असं पाणी सुटतंय त्याच्याने थोडी थोडी टाकून केली ना व्यवस्थित होते. तर याच्यात आपण राहिलेला मसाला आणि भेंडी याला लावून घेऊ आता हे. चला आपली सगळी भेंडी कुरकुरीत मस्त तळून झाली. आता आपण सर्व करू. चला आपली भेंडी आता कशी वाजती, कुरकुरीत कुरकुरीत कडक झाली.
कडकड वाजायला लागली. कडकड छान कुरकुरीत झाली. चला तर मग किचन आईच्या मधली कुरकुरीत भेंडी तयार झाली. अशी करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. अशी कुरकुरीत भेंडी करून खा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.